सिकंदर हा कुठल्याही स्थितीमध्ये विजयश्री खेचून आणतात असं नाव असणारा पैलवान आणि जखमी शेर गेली सहा महिने संघर्ष करताना पाहिलेला आहे. या ढाण्या वाघानं पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, कर्नाटका अखंड देशामध्ये धुमाकूळ घालून या मोहोळ शहराचं नाव एकशे बेचाळीस कोटीच्या देशामध्ये केलेला आहे. करा की टाळ्या. बोलो बजरंग बली की, भारत माता की. कॉमेंट्री बॉक्सच्या समोर तुम्ही काय येता? इकडे इकडे साईडला थोडं, थोडं साईडला थोडस, या साईडला थोडीशी जागा खुली ठेवा. फार गर्दी झालेली आहे. मुंगी शिरा जागा नाही. प्रेमकुमार समोर कुणाला येऊ देऊ नका, कुणाला येऊ देऊ नका. महत्वाची गोष्ट आहे. आणि सिकंदर शेखचा कब्जा घेणं जुरी एक माना आहे. काय कलकंडासाठी विजापूरमध्ये विजेला बांधून ठेवलं जातं, तसं ही बिजली आहे, खालची बिजली, ती आग आहे धरलं का बोलतीय. सिकंदर शेख घन चक्कर कुस्ती करणारा पैलवान अशी ख्याती निर्माण केली स्वतःची. जो जीता वही सिकंदर. अगदी शंभर रुपयाच्या जोडीपासून कुस्ती लढण्याची हीच ढप आहे. जिल्ह्याची निवड चाचणी असू द्या, महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन असू द्या, सहा अल्टो गाड्या आणल्या, चार थार गाड्या आणल्या, एक म्हैस आणली, हरियाणा पंजाब दोन एक ट्रॅक्टर आणला, बुलेट गाड्या आणल्या एकवीस. आता राहिले फक्त गव्हाची मिशन. सर्व आणलंय त्याच्या शिरपेचामध्ये सर्व पदक आहेत. ब्याण्णव किलो महाराष्ट्र चॅम्पियन, सिनियरचं मेडल, अशी किती एक पदका. हरिश्चंद्र बिराजदार मामानंतर त्या गटामध्ये सक्सेस झालेला पैलवान सिनियरचा सिकंदर शेख आहे. इंडियन आर्मीमध्ये सुभेदार म्हणून घेतलं. आज एकदा महाराष्ट्र केसरी झालेला सिकंदर शेखनं आजच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे, मी इथून पुढे सात वर्षे खेळणार आहे. अजून दोनदा महाराष्ट्र केसरी झाला तर सिकंदर शेख या मोहोळचा पैलवान कितला डीवायएसपी असेल. करा टाळ्या. आणि अशा सिकंदर शेखचा कब्जा भोलानं घेतलेला आहे.
भोला ठाकूरनं कब्जा घेतला दोन वेळा सिकंदरचा.
हा एवढा कब्जा घेणारा भोला या वर्षातला पहिला पैलवान आहे.
साहेब वाजवा टाळ्या.
भोला, भोला पंजाबी, गोगा पंजाबी, सादिक पंजाबी असे पैलवान तुम्ही कधीतरी कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये गेला, शाहू आखाड्याला गेला, गंगावेसमध्ये गेला तर त्या तालमीमध्ये त्या पैलवानांचे फोटो असतील.
एक मिनट, अंदर चले पहलवान, पहलवान अभी ऐसे स्थिति में अंदर चलिए, चलो अंदर चले एक इधर आओ, आओ इधर,
करतार सिंग, दीननाथ सिंह, मारुती माने, गणपत आंधळकरावा, हरिचंद्र बिराजदार अशा आदर्श पैलवानांचे फोटो आहेत. त्यामध्ये बालारफी शेखचा फोटो आहे, अप्पालाल शेखचा फोटो आहे.
इधर आओ, चलो इधर
हे फोटो का लागले तर त्यांनी फार मोठा पराक्रम केलाय म्हणून.
चलो,
तिथं अखंड जगाचं आव्हान स्वीकारलेले पैलवान करतार सिंग महाबली सतपाल.
हाँ, डालो डालो, इधर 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 डालो, अंदर अंदर डालो, हाँ डालो, चलो टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी.
पंच फिरत राहायचा बाळू असतात, फिरत राहायचं, सारखं जागेवरती फिरत राहायचं आहे, जेणेकरून पत्रकार बंधूंना ही शूटिंग घेता येईल. आणि हो हो आज सिकंदर थोडा संत कुस्ती करताना दिसत आहेत, थोडीशी शांत शांत कुस्ती आहे.
सागर ज्वेलर्स यांच्यातर्फे मानाची गदा शेवटच्या कुस्तीला कैलासवासी जयवंत धोंडीबा धोत्रे म्हणजे आमचे वडील यांच्या स्मरणार्थ सागर ज्वेलर्स.
वा वा ओ हो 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 बा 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 ओ काहीतरी घडतंय.
वाह शाबास.
वाहेगुरु. सिकंदर शेख एग्रेसिव्ह मूड मध्ये, इस देश का लाडला पैलवान सिकंदर शेख, वाघाचं काळीज असणारा या देशाचा महान पैलवान. शबाश, करा की टाळ्या. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
ओ भारत देश है मेरा,
भारत माता की, भारत माता की,
जय जय
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
बोलो बजरंग बली की.
जय
आता मात्र सिकंदर शेख कडे कब्जा आलेला.
नागनाथ महाराज की. ए, बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस, बस खाली, ए बस खाली, खाली बस, बसा खाली, खाली बसा, बसा खाली, ए खाली बस, बस खाली, खाली, खाली बसा, खाली, खाली बसा, खाली, हो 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 हो, ए ए बस खाली, खाली बस, खाली बस, ए बस खाली.
जय आणि हो बाल बाल बच गयो. ये सिकंदर है, सिकंदर इस देश का मशहूर पहलवान सिकंदर. ए बातें नहीं करने का, ये सिकंदर है. ओ सिकंदर. संजय वाघमोडे सर यांची भेट घ्या. गणेश पैलवान.
श्री नागनाथ केसरी कुस्ती समिती आणि बहुउद्देशीय मंडळ मोहोळ यांच्या वतीनं आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस नागनाथ विद्यालय मोहोळ या ठिकाणी कुस्ती मैदान पार पडलं. त्या कुस्तीमध्ये एक नंबरला कुस्ती महाराष्ट्र केसरी रुस्तम हिंद सिकंदर शेख मोहोळ विरुद्ध भोला पंजाबी हरियाणा केसरीचा मानकरी अशी कुस्ती दोन लाख आणि चांदीची गदा मोहोळ तालुक्याचे आमदार माननीय श्री राजू खरे यांच्यातर्फे ठेवण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये सिकंदर शेख हा पैलवान बॅकफूट डावावरती विजय झाला आणि दोन लाख आणि चांदीची गदा सिकंदर शेखने पटकावलेली आहे. या कुस्ती मैदानासाठी महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते माननीय श्री उमेददादा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांच्या हस्ते त्यांना मानाची गदा आणि दोन लाख रुपये दिलेले आहेत. या ठिकाणी सर्व प्रेक्षकांनी शांततेने सहकार्य दिलं, त्याबद्दल मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर आणि नागनाथ केसरी कुस्ती समिती बहुउद्देशीय मंडळ मोहोळ संस्थापक अध्यक्ष सर्वांचे मी आभार मानतोय. कुस्त्याचं मैदान संपला जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.